एका उंच चिरेबंदी दगडांच्या भिंतीत तो लोखंडी गजांचा दरवाजा होता. आतल्या बाजूचा बोल्ट सरकवलेला होता. दरवाजाच्या गजातून दिसत होतं की आत सरळ रस्ता गेलेला आहे. पंचवीस पावलांवर रस्ता वळून झाडीत जात होता. लांबवर एका इमारतीचा तिसरा मजला दिसत होता. बहुधा रस्ता त्या इमारतीकडेच जात असावा. आतला सर्व परिसर अगदी शांत स्तब्ध होता. आत कोणाचाही वावर नसावासा दिसत होता. त्या गजांच्या दरवाजासमोर आता एक वयस्क जोडपं उभं होतं. पुरुषाचा पोशाख जुन्या जमान्यातला होता. डोक्याला लाल फेटा, अंगात गुडघ्यापर्यंत पोचणारा काळा कोट, खांद्यावरून काखेतून अंगावर घेतलेलं उपरणं, खाली दोन काचांचं धोतर, पायात जुन्या पद्धतीचे चढाव आणि त्याच्याबरोबरच्या स्त्रीचाही पोशाख सरंजामी थाटाचा होता. डोक्यावरून पदर घेतलेलं टोपपदरी लुगडं, कपाळावर चांगला मोठा कुंकवाचा टिळा, कानात मोत्यांच्या कुड्या, हातात गोट पाटल्यांची जोड, गळ्यात चार पदरी चपलाहार, हाताच्या बोटात चमचम करणारी हिऱ्याची अंगठी, पायाच्या बोटात चकचकत्या चांदीची नवी जोडवी, खाली कोकणी वाहना. दोघं गजांच्या दरवाजाबाहेर उभे होते, पण त्यांचा पवित्रा कोणाची वाट पाहण्याचा दिसत नव्हता. काही वेळ ते तसेच उभे राहिले आणि मग ती स्त्री म्हणाली, किती थांबणार आता, उघडा की. त्यांच्यापैकी कोणी आत भेटलं तर? भेटलं तर काय झालं? ती बाई जरा ठसक्यातच म्हणाली. सांगता येईल की कसं काय चाललंय, चौकशी करायला आलो होतो. उघडा आता. त्या गृहस्थांनी गजातून आत हात घातला आणि आतला कोयंडा सरकवला. ज्या सफाईने सहजपणे आवाज न होता तो सरकला होता त्यावरून उघड होत होतं की दरवाजाला तेलपाणी व्यवस्थित होत आहे. एक चांगली खूण. त्या गृहस्थांनी मनाशी विचार केला. दरवाजा जरासा ढकलताच दोन्ही बाजूंच्या बिजागऱ्यांवर अगदी सहजपणे फिरला. ते दोघं आत आले. आपल्या मागे त्यांनी मोठा दरवाजा बंद केला. बोल्ट सरकवला आणि ते त्या फरसबंद वाटेवरून निघाले. रस्त्याला दोन तीन वळणं होती आणि ती घेतल्यानंतर आतली इमारत समोर आली. तीन मजली इमारत, पाच फुटांच्या जोत्यावर बांधलेली. इमारतीची सर्व रुंदी व्यापणारा रुंद वरांडा होता. अंगणातून गोलाकार पायऱ्या निघून लहान लहान होत वरांड्यात पोहोचत होत्या.
समोरच इमारतीचं मोठं दार होतं. दोन्ही अंगांना उंच उंच खिडक्या होत्या. शिवाय दोन्ही बाजूंना आणखीन एक एक खोली असावीशी वाटत होती, कारण उंच खिडकी पलीकडे एक दार आणि त्याच्या पलीकडे आणखीन एक खिडकी दिसत होती. आत्ताच्या क्षणी वरांड्यात उघडणारी सर्व दारं आणि सर्व खिडक्या बंद होत्या. ते दोघे जण काही क्षण अंगणातच उभे राहिले. आधी वरांड्याकडे, मग वरच्या पहिल्या मजल्याकडे आणि मग त्याच्यावरच्या दुसऱ्या मजल्याकडे त्यांची नजर गेली. सर्व दारं खिडक्या बंद होती. कोठेही वावराची खूण नव्हती किंवा हालचालीचा आवाज नव्हता. दोघं एकमेकांकडे पाहत होते. त्या बाईचा मगाचा ठसका आता पार गेलेला दिसला. ते गृहस्थ अगदी हलक्या आवाजात म्हणाले, उरकलेलं दिसतंय. हम्म, ती स्त्री म्हणाली. एक सुस्कारा सोडत ते म्हणाले, चला पाहायला तर हवंच. ते आणि त्यांच्या मागोमाग ती स्त्री दोघं पायऱ्या चढून वरंड्यात आले. मोठ्या दाराला त्यांनी स्पर्श केला, मात्र दार अलगद उघडलं. खिडक्यांच्या काचातून सकाळचा सूर्यप्रकाश आत आला होता. आतला प्रशस्त दिवाणखाना उजळून निघाला होता. चकचकीत रंग, बंगल्याचा दर्शनी भाग असाच देखणा होता. पण ते दोघं एकदम दिवाणखान्यात आले नाहीत. घरातच उभे राहून ते आतल्या अवकाशाचा कानोसा घेत होते. कदाचित कोणाच्या वावराची व हालचालीची खूण कानावर येते का ते पाहत असतील. पण बंगल्यातली विलक्षण शांतता तशीच राहिली. त्या दोघांना आपले श्वासोच्छ्वास ऐकू यावेत इतकी ती शांतता. आधी ते गृहस्थ आणि मग त्यांच्या मागोमाग ती स्त्री असे दोघे आत आले. शांततेने त्यांचा धीर परत आलासा दिसला. मग त्यांनी दिवाणखान्याच्या दोन्ही खिडक्या उघडल्या. आत लख्ख प्रकाश झाला. मग त्यांनी दोन्ही बाजूच्या दोन खोल्यांची दारं खिडक्या उघडल्या. डावीकडच्या खोलीत ऑफिस सारखी मांडणी केलेली दिसत होती. एक मोठं टेबल होतं. मागे कुशनची खुर्ची होती. समोर दोन खुर्च्या होत्या. शिवाय भिंतीला लागून चामड्यात मढवलेले सोफे होते. खुर्चीच्या मागे भिंतीला लागून मोठी स्टीलची कपाटं होती. टेबलावर जाड काळी काच होती आणि काचेवर धुराळा साठला होता. बोट त्यावरून ओढले तर मागे जाड ठसा राहण्या इतका तो धुराळा. निदान गेल्या काही दिवसात तरी या टेबलापाशी कोणी बसलं नव्हतं याचाच एक पुरावा होता तो. घरात कोणाचाही वावर नाही याची एक एक खूण दिसायला लागताच त्या जोडीचा धीर आणखीनच वाढला.
उजवीकडची खोली उघडली गेली. गुलाबी रंगाचे पडदे, सोफा सेटवरच्या फुलांच्या डिझाईनच्या चिंधच्या उशा, भिंतीला दिलेला पेस्टल शेडचा रंग, यावरून अशी कल्पना होत होती की ही लेडीज रूम आहे. खिडक्या उघडताच खोली सकाळच्या प्रकाशाने उजळून निघाली. सर्व वस्तू जागच्या जागी होत्या. भिंती शेजारी शिसवीच्या स्टँडवर लंबवर्तुळाकार जाड बिलोरी आरसा होता. त्याच्या शेजारी स्टँडवर फ्लॉवर पॉट होता. पुष्पपात्रात फुलांची आकर्षक रचना होती. निशिगंध, डालिया, फर्न, कृष्णकमळ. आता मात्र ती सर्व फुले कोमेजलेली होती. ते दोघं परत दिवाणखान्यात आले. डावीकडे दोन दारं होती. एक दार सॅनिटरी ब्लॉककडे जात होतं, दुसरं दार साठवणीच्या खोलीकडे जात होतं. हॉलच्या उजव्या भिंतीत स्वयंपाकघर, जेवणघर यांच्यात उघडणारी दारं होती. ते दोघं आधी स्वयंपाकघरात आले. गॅस होता, फ्रीझर होता, ओव्हन होती, काळ्या टाईलचा ओटा होता, भिंतीला रॅक होतं, ताटाळ होतं. सर्व भांडी व्यवस्थित ठेवलेली होती. हुकला कप लावलेले होते. ओटा स्वच्छ होता. त्यांनी फ्रीज उघडला. वरच्या कप्प्यात दूध होतं. झाकणाच्या मागच्या कप्प्यात लोणी, सॉस, अंडी, जॅम, लिंब होती. खालच्या ट्रेमध्ये भाजीपाला होता. फ्रीझर कंपार्टमेंटमध्ये एक मोठा आईस्क्रीमचा पॅक होता. प्लास्टिकच्या डब्यात नारळाचा चव होता. जाळीत सरबताच्या सिरपच्या उंच बाटल्या होत्या. त्यांनी फ्रीज बंद केला. मधल्या दरवाजानी ते डायनिंग रूममध्ये आले. मध्ये आठ सीटचं डायनिंग टेबल होतं. खुर्च्या टेबलाला भिडून ठेवल्या होत्या. प्रत्येक सीट समोर पांढऱ्या विणकामाची वर्तुळाकार जाळी होती. मोठ्या भिंतीला लागून साईडबोर्ड होता. टॉपवर डिशेस, चमचे, काटे, डाव इत्यादी ठेवलेले होतं. साईडबोर्डच्या आणि डायनिंग टेबलच्या काळ्या लॅमिनेटवर धुळीचा अगदी पातळसर थर दिसत होता. तेवढं त्यांना पुरेसं होतं. ते जास्त वेळ डायनिंग रूममध्ये थांबलेच नाहीत. हॉलमध्ये येऊन ते दोघं जिन्याने वर गेले. वरच्या मजल्याची रचना अगदी हुबेहूब खालच्या मजल्यासारखीच होती. वर आलेला जिना तसाच वळून तिसऱ्या मजल्याकडे जात होता. खालच्या हॉलच्या बरोबर वर तसाच हॉल होता. बाकी खोल्यांची रचनाही तशीच होती. फक्त वरच्या मजल्यावरच्या खोल्या बेडरूम होत्या. हॉलमधून उघडणाऱ्या सर्व खोल्यांची दारं बंद होती. त्या दोघांनी प्रथम समोरची स्वयंपाकघराच्या वरची खोली उघडली.
आतला पलंग लहान होता. भिंतीवर नटांची, खेळाडूंची छायाचित्र टेपनी चिकटवलेली होती. एका कोपऱ्यात बॅडमिंटनचं रॅकेट, तिच्या शेजारीच नवीन कॅनव्हास शूजची जोडी होती. आठ ते पंधरा वर्ष वयाच्या मुलाची खोली. पण मुलांच्या खोलीत अपेक्षित असणारी गैरशिस्त इथे मुळीच नव्हती. कुठेही कपडे, पुस्तकं, मासिके पडलेली नव्हती. पलंगावरची चादर ताट घातलेली होती. उशी सरळ होती. पायथ्याशी पातळसर शालीची घडी होती. पलंगाखालीच पांढऱ्या सपातांचा जोड होता. त्या दोघांची नजर खोलीभर फिरता फिरता शेवटी लहानशा टेबलवरच्या फोटोवर स्थिरावली. साधारण बारा वर्ष वयाच्या मुलाचा हसरा फोटो. अंगात पांढरा टी शर्ट होता. खांद्यावर रॅकेट होती. डोळे कॅमेऱ्याकडे होते. फोटो पाहणाऱ्याकडे सरळ पाहत होते. स्वतःशीच मान हलवत ते गृहस्थ पुढे गेले. त्यांनी फोटो उचलला आणि टेबलावर पालथा ठेवला. ते दोघं त्या खोलीतून बाहेर आले. शेजारच्या खोलीचं दार उघडून ते आत गेले. हीही बेडरूमच होती, पण उघड दिसत होतं की ती एका नवविवाहित दाम्पत्याची आहे. मध्ये मोठा डबल बेड होता. भिंतीला लागून दोन मोठ्या अलमाऱ्या होत्या. तिथेच उंच आरशाचा ड्रेसर होता आणि ड्रेसरवर एका दुहेरी फ्रेममध्ये दोन फोटो होते. साधारण पस्तीशीचा एक पुरुष आणि तीस बत्तीस वयाची एक स्त्री. फोटो काढला गेला तेव्हा दोघंही हसत होते. खोलीत आलेल्या गृहस्थांनी ती दुहेरी फोटोची फ्रेम ड्रेसरवर पालथी ठेवली. ते पुढे गेले. त्यांनी दोन अलमाऱ्या एकामागून एक उघडल्या. एकीत उंच साड्यांची रांग होती. खालच्या कप्प्यात प्रसाधनांची दाटी होती. मधल्या मोठ्या ड्रॉवरमध्ये दागिन्यांच्या पेट्या होत्या. दुसऱ्या अलमारीत उत्तम कापडाचे पण सोबर रंगाचे सूट, शर्ट, मॅनिले, टी शर्ट, पॅन्ट टांगल्या होत्या. खाली रुमाल, मोजे, टाय यांच्या रांगा होत्या. ड्रॉवरमध्ये गॉगल, घड्याळ, पेन, अंगठ्या, टायपिना होत्या. एक मोठं पैशाचं पाकिटही होतं. त्यांनी अलमारीची दारं बंद केली आणि ते दोघं खोली बाहेर पडले. समोरच्या दोन खोल्यांपैकी एक रिकामी होती. उघड दिसत होतं की ही खोली कोणाच्याही वापरात नव्हती. शेजारीत आणि त्या मजल्यावरची शेवटची खोली त्यांनी उघडली. ते दोघं जरा वेळ दारातच उभे राहिले. ती खोली आत्तापर्यंत पाहिलेल्या खोल्यांपेक्षा एकदम वेगळी होती. खोलीत कोणतंही आधुनिक उंची फर्निचर नव्हतं.
एक साधी नवारीची खाट होती. खाटेवर एक उशी आणि गडद लाल रंगाची धाबळी होती. एका भिंतीपाशी शिसवीचा दीड दोन फूट उंचीचा देव्हारा होता. देव्हाऱ्यात पारंपरिक मूर्त्या होत्या. पंचायतन, बाळकृष्ण, सरस्वती, गणपती, शाळीग्राम, देवीचा पत्रा. एका बाजूस चांदीच्या बैठकीवर शंख होता. शेजारी घंटा होती. उदबत्तीचं घर होतं. देवावर वाहिलेले हार आणि वाहिलेली फुलं पार सुकून गेली होती. त्या दोघांनी खोलीत दोन पावलंच प्रवेश केला होता. ते तसेच माघारी फिरले आणि बाहेर आले. दोघं हॉलमध्येच जरा अनिश्चितपणे उभे राहिले. ते गृहस्थ एकदा वर जाणाऱ्या जिन्याकडे आणि एकदा त्या स्त्रीकडे पाहत होती. ती काहीच बोलली नाही. शेवटी ते हलक्या आवाजात म्हणाले, वरही जायलाच हवं, नाही का? त्या स्त्रीने मानेनीच होची खूण केली. पण आता प्रथमच त्या दोघांच्या चेहऱ्यावर जराशी अस्वस्थता दिसत होती. ते गृहस्थ शेवटी म्हणाले, चला, जितकं लवकर उरकल तितकं चांगलं, चला. ते आणि त्यांच्या मागोमाग ती स्त्री सावकाश पावलांनी कोपऱ्यातल्या जिनाकडे निघाले. जिन्याच्या पायथ्याशी काही सेकंद त्यांची पावलं अडखळली आणि मग मनाचा हिय्या केल्यासारखी त्यांची पावलं जिन्याच्या पायऱ्या चटाचटा चढायला लागली. जिना एक वळण घेऊन तिसऱ्या मजल्याच्या दारापाशी पोहोचत होता. दार बंद होतं. दाराच्या बाहेर चौकटीत ते गृहस्थ थांबले. पाच सात सेकंदातच ती स्त्रीही त्यांच्या मागोमाग चौकटीत पोहोचली. तिचा श्वास जोराने येत होता. कदाचित पायऱ्या चढण्याच्या श्रमानेही असेल. त्या गृहस्थांचा हात हलकेच दारापाशी गेला. दाराला एक अगदी लहानसा धक्का देताच दार आत उघडलं. डावी उजवीकडे पाहत त्या गृहस्थांनी आत पाऊल टाकलं आणि नजर चारी बाजूंना फिरवली. या वरच्या माळ्याची रचना खालच्या माळ्यापेक्षा अगदी सर्वस्वी वेगळी होती. सर्व मजला केवळ दोन भागांतच विभागला होता. जवळजवळ एक तृतीयांश भाग एका भिंतीने बंद केला होता. भिंतीत एक मोठं दुहेरी पालाचं नक्षीकाम केलेलं लाकडी दार होतं. ते बंद होतं. खोलीचा सर्व भाग रिकामा होता. आता तिन्ही बाजूंच्या खिडक्यातून लख्ख सूर्यप्रकाश आत येत होता. खोलीचा एकही कोपरा अंधारात नव्हता. तो लख्ख प्रकाश केवळ एका रिकाम्या खोलीच्या बोडक्या भिंतीवर पडत होता. साध्या एकरंगी भिंती, वरची पांढरी शुभ्र तख्तपोशी. खोलीत लक्ष खिळवून ठेवायला काहीच नव्हतं. तेव्हा मग नजर आपोआप त्या बंद कोरीव कामाच्या दाराकडे ओढली जात होती.
आताही त्या दोघांची नजर त्या दारावरच खिळली होती आणि आता त्या दोघांच्या मनातील भीती लपून राहत नव्हती. अगदी अत्यंत अप्रिय पण अत्यंत आवश्यक गोष्ट करावी तसे ते दोघे सावकाश सावकाश त्या मोठ्या दारापाशी गेले आणि त्या गृहस्थांनी अगदी हलकेच पुढे वाकून दाराला कान लावला. आसपास जरी संपूर्ण शांतता होती तरीही त्यांनी उजवा हात सरळ समोर धरला होता. शांतता ओळखण्याची खूण. डोळे घट्ट मिटून चांगला अर्धा मिनिट तरी ते दाराच्या आतल्या भागाचा कानोसा घेत होते आणि मग हुश्य करून त्यांनी खूप मोठा सुस्कारा सोडला आणि मागे सरून कपाळावर आणि मानेभोवती आलेला घाम उपरण्याने पुसला आणि मग ते त्या स्त्रीकडे वळाले. तोंडाने एकही शब्द न बोलता दोन्ही हाताने त्यांनी सर्व काही ठीक आहे अशी खूण केली. खोली बाहेर पडल्यावर त्यांनी आपल्या मागे दाराचा कोयंडा अगदी अलगद सरकवला. त्यानंतर त्या दोघांचा मुक्काम काही दिवस त्या बंगल्यातच होता. त्यांना आपल्या आसपास सर्वत्र नवेपणाच्या खुणा दिसत होत्या. दारं, खिडक्या, व्हेंटिलेटर, कठडे सर्वांचा रंग चकचकीत नवा होता. भिंतीचा, छपराचा रंग नवीन मुलायम होता. फरशा, मोझे, टाईल सर्व चकचकीत होतं. आसपास मोठी बाग होती. खूप जुनी झाडं होती. बंगल्याच्या डाव्या बाजूस दहा अकरा फूट व्यासाचं जुन्या बांधकामाचं तळं होतं. आता तळ्याच्या वरवंडीचा सणला आणि रंग नव्यासारखा होता. अशी शोभेची तळी जास्तीत जास्त तीन फूट खोलीची असतात, पण हे मात्र खूपच खोल वाटत होतं. पण बंगल्यात राहणारी ही दुक्कल त्यांचं या नवेपणाकडे अजिबात लक्ष नव्हतं. ते दोघं एक वेगळ्याच व्यापात गडले होते. वरच्या मजल्यावरची एक एक खोली साफ करण्याच्या उद्योगात ते मग्न होते. वरच्या दोन्ही खोल्यातले फोटो त्यांनी तळमजल्यावरच्या एका कपाटात ठेवून दिले. खोलीतली सर्व कपाटं उघडून त्यांच्यातल्या कपड्यांचा ढीग जमिनीवर पसरला. एकेकाची व्यवस्थित घडी घालून ती मोठ्या बॅगेत ठेवून दिली. कपड्यांचे खिसे तपासायला ते विसरले नव्हते. तिन्ही खोल्यांतले कपडे तीन मोठमोठ्या बॅगात भरले गेले. मागे राहिले ते फक्त नोटा, दागिने, कॅमेरा, घड्याळ, दुर्बीण, चांदीच्या देवाच्या मूर्ती आणि पूजेची उपकरणं. आल्यानंतरच्या तिसऱ्या दिवशी ही दुक्कल बंगल्याबाहेर पडली. आपल्या मागे त्यांनी सर्व दार व्यवस्थित लावले. मोठ्या दारालाही कुलूप घातलं आणि मग गेटलाही कुलूप घालून सर्व सामान घेऊन ते निघून गेले.
तर मित्रांनो, हा होता swaha या कथेचा भाग पहिला. तुम्हाला हा पहिला भाग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा पहिला भाग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. या कथेचा दुसरा भाग बुधवारी सकाळी आपल्या चॅनलवर येईल. तो चुकवायचा नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.